आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल 90 टक्क्यांनी कमी करा. आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन. आमचा पत्ता आहे मोदी नंबर 1, राम मंदिर रोड, Kamthi. Mobile number 7875751810.
Kamthi तालुक्यातील आजनी येथे नुकतेच रेणुका क्रीडा मंडळ आणि सहकाऱ्यांच्या वतीने शनिवार दिनांक 29 मार्च ते रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी आयोजित भव्य 70 किलो वजन गटातील पुरुष कबड्डी स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. नवी कामठी पोलीस स्टेशनचे PI Maheshji Andhale यांच्या हस्ते आणि माजी आमदार देवरावजी रडके यांच्या उपस्थितीत या कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले होते. नागपूर जिल्ह्यातील विविध संघांनी यात सहभाग नोंदवला होता. स्पर्धेचे बक्षीस वितरण राज्याचे महसूल मंत्री आणि स्थानिक आमदार श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. यावेळी देशातील तरुणांनी सशक्त होण्यासाठी खेळले पाहिजे आणि तरुणांचे अंगीभूत गुण विकसित करण्यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करेल, असे ते म्हणाले. या स्पर्धेत प्रथम क्रमांक एकलव्य क्रीडा मंडळ सावनेर यांना सामाजिक कार्यकर्त्या सौ लतेश्वरी आणि ब्रह्माजी काळे यांच्याकडून 21,000 रुपयांचे रोख पारितोषिक, तर द्वितीय क्रमांक येरखेडा येथील सेव्हन स्टार क्रीडा मंडळास विकी बरोंडे स्मृती रविभाऊ बरोंडे यांच्या वतीने 15,000 रुपयांचे रोख पारितोषिक देण्यात आले. यावेळी विदर्भ ग्रामीण कबड्डी संघाचे अध्यक्ष संकेत दादा बावनकुळे, माजी आमदार टेकचंद सावरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल निधान, माजी पंचायत समिती सभापती उमेश रडके, विदर्भ कबड्डी असोसिएशनचे सहसचिव सतीशभाऊ डफळे, रेणुका क्रीडा मंडळाचे संस्थापक राहुल शेळके, भगवंतराव रडके, पोलीस पाटील बळवंतराव रडके, ग्रामपंचायत सचिव आतिश देशभ्रतार, सरपंच संजय जीवतोडे, उपसरपंच हेमराज दवंडे, रेणुका क्रीडा मंडळाच्या सचिव अलकाताई शेळके, गणेश झोड, अनिल जालंधर, राजेश काकडे, उमेश मामा मस्के, गादा येथील सरपंच सचिन डांगे, पोलीस पाटील वंदनाताई चकोले, प्रवीण खिचर, नीरज रडके, दिवाकर घोडे, प्रवीण बावनकुळे, राधेश्याम इंगोले, अमित ठाकूर, स्वप्नील चौधरी, चेतन कुल्लरकर, कविताताई डोलीकर, नरेश जीवतोडे, जगदीश शाहू, घनश्याम चकोले, कवडू चिंचुलकर, शरद गोरले, विनोद वाट, शेषराव दवंडे, रामचंद्र देशमुख, प्रवीण वानखेडे, सुधाकर झलके, नामदेव हेट, लीलाधर दवंडे आदींची प्रमुख उपस्थिती होती.